jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड शहर हादरलंय. विंचरणा नदीच्या पुलावर लघुशंकेस आलेल्या तिघा अज्ञात व्यक्तींनी स्थानिक नागरिकावर थेट गोळीबार केलाय. रविवारी रात्रीच्या सुमारास विंचरणा नदीच्या नवीन पुलाजवळ तीन अज्ञात व्यक्ती लघुशंका करत होते. त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केल्यावर त्यांनी आदित्य पोकळे या युवकाला शिवीगाळ केली आणि मारहाण करत गोळीबार केला. त्याचवेळी हस्तक्षेप करणाऱ्या कुणाल पवार या तरुणाच्या पायाला गोळी लागली. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून प्रकृती सध्या स्थिर आहे. घटनेनंतर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रशांत खैरे, उपविभागीय अधिकारी व पोलीस निरीक्षकांनी Thet bhet दिली असून 3 पथकं आरोपींच्या शोधात रवाना करण्यात आली आहे. आरोपीच्या वापरलेल्या कारच्या नंबर प्लेटवरून तपास सुरू आहे. या घटनेनंतर आमदार रोहित पवार यांनी ट्विट करत शहरातल्या कायदा सुव्यवस्थेवर चिंता व्यक्त केली आहे. गुंडगिरीला आवर घालण्याची त्यांनी सरकारकडे मागणी केली आहे. जामखेडमधील ही धक्कादायक घटना पाहता सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांच्या तपासातून पुढे काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नगर तालुक्यातील माथमी शिवारात शुक्रवारी बिबट्याची शिकार करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. तालुक्यात बिबट्याची शिकार करण्यात आल्याची पहिली घटना असल्याचं परिसरात खळबळ उडाली आहे. वन विभागाच्या वतीने सदर घटनेचा तत्काळ तपास करून या प्रकरणी 2 सख्या भावांना अटक करण्यात आलाय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त शुक्रवारी जामखेड शहरातील करमाळा खर्डा रोड चौफुला येथील चौकाचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक नामकरण करण्यात आले. यावेळी अहिल्यादेवींचे वंशज श्रीमंत भूषणराजे होळकर उपस्थित होते. या ठिकाणी अहिल्यादेवीचा पुतळा उभारण्यात यावा असं मत या प्रसंगी होळकर यांनी व्यक्त केलंय. राजमाता अहिल्यादेवी होळकर ह्या एक केवळ राज्यकर्त्या नव्हत्या, तर त्या एक दूरदृष्टी संपन्न, न्यायप्रिय आणि समाजहिताचा विचार करणाऱ्या आदर्श प्रशासक आणि जलकल्याणकारी कुशल राज्यकर्त्या होत्या. त्यांनी केलेलं समाजकार्य धर्म, न्याय आणि सेवेचा दीपस्तंभ असल्याचं प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केलंय.
दिल्लीतील शेतकऱ्यांच्या ऐतिहासिक आंदोलनानंतर केंद्राने कृषी कायदे मागे घेतल्यात, मात्र MSP मध्ये स्वामीनाथन यांच्या शिफारसीवर अंमल केला नाही. त्यामुळे शेतकरी आत्महत्या थांबलेल्या नसून ते कर्जबाजारी झालेले आहे, अशी टीका भारतीय कम्युनिस्ट पक्ष मालेचे महासचिव कॉ दीपांकर भट्टाचार्य यांनी केली आहे. लाल निशाण पक्षाचे माले या पक्षामध्ये शनिवारी विलीनीकरण करण्यात आले. या निमित्ताने रविवारी ऐक्य मेळावा झाला. यावेळी खासदार राजाराम सिंग, आमदार शशी यादव, महिला संघटनेच्या मीना तिवारी, राजेंद्र बावके, आनंद वायकर उपस्थित होते. jilhyachi khabarbatमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांची सहकारामध्ये कोणतीही राजकारण न आणण्याची भावना होती. या भावनेचा आदर करून माजी मंत्री बाळासाहेब थोरात व जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील या दोन्ही नेत्यांनी दोन्ही कारखाने बिनविरोध केले, असा गौप्यस्फोट माजी खासदार सुजय विखे यांनी केला. तर इकडे एक माजी खासदार अध्यक्ष झाले आणि तिकडे एक माजी मंत्री अध्यक्ष झाले, अशी मिश्किल टिप्पणी देखील सुजय विखे यांनी केली आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर या गावाचे विभाजन करण्यात आले असून त्यातून जांभूळवाडी ही नवीन ग्रामपंचायत निर्माण करण्यात आली आहे. जांभूळवाडीचे स्वतंत्र महसुली गावात रूपांतर करण्याची मागणी नागरिकांनी केली होती. या मागणीची दखल घेत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जांभूळवाडी गावचे स्वतंत्र महसुली गावात रूपांतर केल्याची माहिती आमदार अमोल खताळ यांनी दिली आहे. त्याची अधिसूचना अतिरिक्त जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी प्रसिद्ध केली आहे. नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे झालेल्या वादाच्या किरकोळ कारणावरून एकास मारहाण झाल्याची घटना घडली आहे. फिर्यादी आशिष शैलेश गायकवाड यांचे काही व्यक्तीसोबत किरकोळ वाद झाले होते. त्याच वादाचे कारण पुढे करून आरोपी अक्षय अजय पाटोळे, आकाश अजय पाटोळे, अजय आंद्रेस पाटोळे, नागेश राजेंद्र पाटोळे, सागर विजय पाटोळे यांनी फिर्यादीस लोखंडी गज, टॉमी व विटने मारहाण केली, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली.
चोऱ्या, हाणामाऱ्या, अपहरण, विनयभंग, मर्डर अशा गुन्हेगारी घटनांमुळे अहिल्यानगर जिल्ह्यात दिवसेंदिवस क्राईम रेट वाढत असताना त्यात मुली मिसिंगची भर पडली आहे. गत 140 दिवसात 18 वर्षाखालील 114 अल्पवयीन मुलं राहत्या घरातून बेपत्ता झाल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. बेपत्ता 114 मध्ये 10 मुले तर तब्बल 104 मुलींचा समावेश चिंताजनक बाब ही समोर आली आहे. बेपत्ता मुलींचे पुढे काय झाले याचा तपास सुरू असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.